12वीचा परवा पार पडलेला पहिला पेपर आणि आता 12वीचे पेपर झालेत. पहा, लक्षात घ्या, या देशामध्ये वारंवार मी बोलत असतो की काहीला प्रश्न आहे काय खावं, काहीला प्रश्न आहे काय काय खावं. काही जण दिवसभर पळायलेत, जिममध्ये पळायलेत, आपल्या पोटाचा घेर वाढला तो कमी करण्यासाठी, काही दिवस रात्र पळायलेत आपलं पोट भरण्यासाठी. व्यवस्था याच्यामुळं म्हणालो की बाबा श्रीमंताच्या लेकरांना बढियापैकी कोणी कारमध्ये नेऊन सोडलं असेल, कोणी आणायला गेलं असेल, पण आजही ग्रामीण भागामध्ये ही व्यवस्था आहे. आता या काळ्या पिवळ्या गाडीला जरी असे लेकरं लटकले, अनावधानानं कुठं स्पीड ब्रेकर आला, ती गाडी समजा उचलली, आपटली आणि याच्यातून हे एखादं गोरगरिबाचं लेकरू पडलं आणि पडल्याच्या नंतर समजा त्याला कुठं मार लागला, तर प्रश्न हा आहे की बाबा याची भरपाई करणार कोण? वारंवार अरे त्या जपानमध्ये एक लेकरू शिकतंय म्हणून त्या जपान राष्ट्रानं ती ट्रेन बंद केली नाही. आपल्या इथं खेडेगावातून लोकांना एकत्रित होऊन गव्हर्नमेंटला ॲप्लिकेशनवर ॲप्लिकेशन देऊन आमच्या गावात बस चालू करा म्हणून सांगावं लागतंय. त्याच्यानंतर येथे थांबा, जवळ शाळा आहे, तरी देखील कुठं कुठं बस थांबल्या जात नाहीत. मी आवर्जून प्रशासनाला, त्याच्यानंतर बस कंडक्टर ड्रायव्हरना देखील विनंती आहे की बाबा आपण 10वी 12वीला असताना कुठंतरी कोणा आपण हात दाखवून गाडी थांबली नाही, त्याचा परिणाम आपल्या जीवनात काय आला. कारण जाणीवेशिवाय, खऱ्या अर्थानं लोकांची जाणीव कळल्याशिवाय आपल्याला लोकांचं दुःख कळणार नाही. म्हणून विनंती आहे, कुठं गोरगरीब लेकरू आहे ना, पांढरं शर्ट, रेड कलरची पॅन्ट, स्काय ब्ल्यू ड्रेस, जे जे ड्रेस असतील तो कुठं दिसला तरी जरी तिथं थांबायची वेळ नसेल तरी पण थांबा आणि त्याला थोडंफार सहकार्य करा. श्रीमंताच्या लेकराला जायला गाड्या घोड्या असतील, पण गोरगरिबाच्या लेकरांना ती शासनाची लाल परीच आहे. म्हणून लाल परीचे जे वाहक आहेत त्यांनाही विनंती आहे की अशा ठिकाणी थांबून या गोरगरिबाच्या लेकरांना सहकार्य करा. काळ्या पिवळ्यामध्ये अतिरिक्त जे काही प्रवासी भरून की बाबा आपल्याला पैसे मिळावेत या उद्देशाने तुम्ही तुमचं काम करतात, गरिबीवर मात करण्यासाठी ते करावं लागतं, पण त्याच्यात कुठेतरी फाईनही फाटला जातो. पण त्या नादात कुठंतरी 2-4 रुपये जास्त मिळतील म्हणून आपण अतिरिक्त प्रवासी भरले, कुठं काही बरं वाईट झालं तर हे नव्या उमदीचं नव्या रक्ताचं लेकरू जेव्हा मायबापाला सोडून जाते आणि जिवंतपणी मायबापाला लेकराला खांदा द्यावा लागते, ती वेळ फार वाईट असते. पोरो आपली काळजी घ्या, बढियापैकी पाण्याची बॉटल, त्याच्यानंतर उन्हाचा पारा चढलेला आहे है ना, डिहायड्रेशन होणार नाही म्हणून पाणी भरपूर प्यायचं, सकाळी लवकर उठायचं आणि लवकर निघून सेंटरवर पोहोचायचं, घाई गडबड करायची नाही, कारण जान है तो जहाँ है. 12वी आणि 10वीची परीक्षा म्हणजे आपलं आयुष्य नाही, याच्या पुढेही कुठंतरी काही वेगळं करता येईल, जिथं लात मारता येईल तिथं पाणी काढता येईल. मग विनंती आहे, स्वतःची काळजी घ्या. त्याच्यानंतर ड्रायव्हर लोकांना विनंती आहे, रस्त्यानं सध्या परीक्षेचा काळ आहे, कालच नववीचं पोरगं मोटरसायकलनं उडाले, ते आज ICUमध्ये ॲडमिट आहे. मायबाप लोकांच्या शेतात कामाला आहेत. आता प्रश्न आहे की त्या लेकराला जे 1-1.5 लाख रुपये लागतील ते देणार कोण, त्या लेकराची ट्रीटमेंट करणार कोण, त्याच्यानंतर त्या लेकराचे जे काही हातपाय मोडलेत ते कधी मजबूत होईल, त्याच्यानंतर भविष्यात त्याच्या मागं जर बाबा काबाड कष्ट करायचे असेल तर तो त्याने कसे करेल. मग काही करा यार, तुम्ही तुमचा उत्मात करा, तुम्ही माझा आहे ना, पण तुमचा माज जरा घरी दाखवा, रस्त्यावर नको आणि त्याचा त्रास गोरगरिबाला नको. आपल्या हाताने एखादा आमदार खासदार समजा गाडीनं खर्चटलं आणि त्याला लागलं तर त्याला ट्रीटमेंट करायला लाखो लोक आहेत, पण ज्याचे खाया पियाचे वांदे, ज्याच्या हातापायावर काम करून जीवन जगावं लागते, त्याचा हात मोडला पाय मोडला तर त्याला 1-2 रुपये देणार कोण आणि त्याची भरपाई दवाखान्यात करणार कोण? हे असे अनेक प्रश्न आहे. म्हणून आपला माज हा रोडवर दाखवू नका, है ना, कारण जेवढी आपली शेती आहे का तेवढा काही लोकांचा धुरा आहे. आपल्याकडे गाड्या आहेत ना, आपल्यापेक्षा लाखो करोडाच्या महाग गाड्या लोकांकडे आहेत, पण ज्याच्याकडे नसतंय का ते दाखवण्याचा प्रयत्न करते, ते दाखवणं कमी करा आणि तुमच्या गाडीचा तुमच्या वाहनाचा इतरांना त्रास होणार नाही. रस्त्यानं आता परीक्षेचे लेकरं चाललेत म्हणून तुमची गाडी हळूवार चला, सहज त्याला धक्का लागू नये किंवा तुमच्या गाडीचा तो शिकार होऊ नये आणि मायबापाला त्याला आगळे वेगळे दिवस पाहण्याची वेळ येऊ नये, म्हणून वाहनं सावकाश चालवा, गोरगरिबाच्या लेकरांना सहकार्य करा. आणि असे लेकरं कुठं दिसले तर रस्त्यानं छानपैकी एसीत मोठ्या गाडीत तुम्ही चाललात तर त्या लेकरांना लिफ्ट द्या, जवळपास रस्त्यावर कुठं सेंटर असेल तर तिथं सोडवा, कारण येणारा काळ कोणाचा सांगता येत नाही. आज आपले दिवस चांगले आहेत, उद्या वाईट येता येईल की सांगता येत नाही, वाईट आहेत ते परमनंट वाईट बी राहणार नाही. काळ वेळ बदलत असतो, तर बदलत्या वेळेस जेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपला वाईट काळ असतो त्या काळात संयम बाळगायचा आणि जेव्हा चांगला काळ आलाय तेव्हा माज करायचा नाही. कारण एक गोष्ट लक्षात घ्यायचं आहे ना, काही असो मोराचा पिसारा म्हणतो ना आपण, आणि पैशाचा जोर आणि नाचणारा मोर, याचा काळ लय काळ टिकत नसतो. मग पसारा आणि पिसारा दोन्ही आवरा लागते. म्हणून आज आपले दिवस आहेत, उद्या कोणाच तरी येणार आहेत. रस्त्याने चालणाऱ्या लेकरांचा विचार करून गाड्या हळूवार चाला, लेकरांना इजा होणार नाही, ॲक्सिडेंट होणार नाही, अपघात होणार नाही आणि तो लेकरू बढियापैकी पेपर देईल, त्याचा पेपर चांगला जाईल, त्याची म्हणजे मनस्थिती बिघडणार नाही. यासाठी वाहनं थोडे हळू चालून त्या लेकरांना सहकार्य करसाल. बाकी 12वीच्या लेकरांनो बढियापैकी पेपर द्या. ही परीक्षा म्हणजे आपल्या जीवनाची अंतिम परीक्षा नाही, पुढं काहीतरी आगळं वेगळं आपल्या नशिबात भेटल. सर्वांना पुन्हा शुभेच्छा द्यायलो, पण शुभेच्छा देत असताना थोडी स्वतःची काळजी घेसाल अशी अपेक्षा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.